असा मस्त झणझणीत, चमचमीत आणि सरबरीत असा गावठी झणका असलेला गावरान पद्धतीचा मटणाचा रस्सा असेल तर आखाड पार्टी का नाही जोरात होणार? करताय ना आखाड पार्टी जोरात? चला तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण गावठी पद्धतीचा गावठी झणका असलेला गावरान मटन रस्सा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर हा मटणाचा रस्सा बनवायला खूप सोपा आहे, गावठी पद्धतीने बनवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर याआधी सुद्धा आपल्या चॅनलवरती बऱ्याच नॉनव्हेजच्या रेसिपीज दिलेल्या आहेत, नक्की पहा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तर इथे मी 700 ग्रॅम मटन घेतलेलं आहे आणि हे मटन आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. मटन धुतल्याच्या नंतर ना थोडंसं पांढरं दिसतं, तर मटन धुवून घेतलेलं आहे. 2 पाण्याने मटन धुतले आणि या मटणाला हळद आणि मीठ लावून आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर अर्धा ते पाऊण चमचा हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातले, म्हणजे अर्धा ते पाऊण चमचा मीठ घातलेला आहे. तर मटन आणि मटन असेल तर मटणाला आणि चिकनला हळद आणि मीठ थोडंसं जास्तच वापरायचं, म्हणजे चव खूप छान येते. मटन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. एक 15 ते 20 मिनिटासाठी कमीत कमी आपल्याला मटन मॅरिनेट करून ठेवायचं आहे, म्हणजे मटणामध्ये हळद आणि मिठाची चव छान मुरली जाते आणि मटन चवीला भारी लागतं. तर कांदा मी मध्यम आकाराचा चिरून घेतलाय आणि या हंडीमध्ये तेल घातलेलं आहे. तर एक पळी तेल घातले मटणाला, म्हणजेच आपण अळणी पाणी करतोय, तर अळणी पाणी करताना मटण करताना तेलाचा वापर थोडासा कमी करायचा. तर या तेलामध्ये आपण हा कांदा छान परतून घेतलाय. कांदा परतत असताना मी इथे मीठ सुद्धा घातलेलं आहे, थोडंसं किंचित, पण मीठ घालतानाचा व्हिडिओ स्किप झालाय. अर्धा चमचा हळद घातली आणि छान परतून घेतलेला आहे. मीडियम फ्लेम ठेवलेली आहे गॅसची आणि आपल्याला हे मटण मॅरिनेट केलेलं यामध्ये घालायचं आहे. तर मटण आपण गावरान पद्धतीने, गावठी पद्धतीने करतोय, तर कुकरचा वापर करायचा नाहीये. कुकरचा वापर जर मटण शिजवताना केला तर मटण शिजलं जातं पण चव एवढी छान येत नाही. तर मटण चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. एक 2-3 मिनिटं मटण परतून घेतलेलं आहे आणि आता या मटणाला आपण अंगच्या पाण्यामध्ये एक 5 ते 7 मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत. तर झाकण ठेवायचं आणि या ताटावरती आपल्याला पाणी घालायचंय. एक तांबे एवढं पाणी घातलेलं आहे, म्हणजेच अर्धा लिटर एवढं पाणी घातले वरती आणि हे मटण आपण शिजवून घेत आहोत. तुम्ही बघू शकता वरचं पाणी गरम झाले, तर हे पाणी गरम झाल्याच्या नंतर आपल्याला मटणामध्ये घालायचे आणि मटणाला सुद्धा अंगचं पाणी सुटलं होतं. अंगच्या पाण्यामध्ये मटण शिजलं की मटणाला खूप मस्त अशी चव येते. तर तुम्ही बघू शकताय आणखी एकदा आपण हे मटणाला शिजवून घेणार आहोत आणि वरती पाणी ठेवणार आहोत. मटण शिजेपर्यंत आपल्याला ही प्रोसेस चालू ठेवायची. एक 2-3 वेळा आपल्याला असं करून घ्यावं लागतं, म्हणजेच पाणी वरती ठेवून पाणी सोडावं लागतं. तर इथे मी तयारी करून घेतली, तुम्ही बघू शकताय खोबरं, कोथिंबीर, लसूण, आलं आणि कांदा भाजून घेतलाय. तर कोथिंबीर भाजलेली नाहीये, कोथिंबीर तशीच घ्यायची आहे. आणि हे खडी मसाले घेतलेले आहेत आणि हे मसाले आपण मटणासाठी कोरडेच असे भाजून घेणार आहोत.
तर धने घेतलेले आहेत 1 चमचा, 2 मसाला इलायची घेतली, 4 ते 5 हिरवी इलायची घेतलेली आहे आणि दालचिनी 3 तुकडे घेतलेले आहेत आणि काळी मिरी आणि जी लवंग आहे ती 7 ते 8, 7 ते 8 घेतलेली आहे. तमालपत्र 3 घेतलेले आहेत. हे आपण चांगलं भाजून घेतले आणि याला कोरडंच वाटून घ्यायचे. तर हे असं कोरडं वाटून झालं की यामध्ये आधी आपल्याला खोबरं वाटून घ्यायचंय. तर सुकं खोबरं आहे, सुकं खोबरं भाजून घेतले आणि मग वाटायचं आहे. हे सुकं खोबरं आपण अर्धी वाटी एवढं घेतलेलं आहे, म्हणजेच नारळाची अर्धी वाटी घेतली आणि 2 मध्यम आकाराचे कांदे भाजून घेतलेले आहेत. तर उभे चिरून भाजून घेतलेत, तुम्ही गॅसवरती भाजून घेतले तरी सुद्धा चालेल. मटणाचा तशा म्हणजेच काळं मटण रस्सा सुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. काळं सुक्कं मटण सुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केली आहे. तर हे वाटण आपण वाटून घेतले, तर पाणी न घालता वाटण वाटलेलं आहे. आणि आता तेल घातले कढईमध्ये आणि तमालपत्र घातलेलं आहे फोडणीसाठी आणि कोथिंबीर घातलेली आहे. पहिल्यांदा मटणामध्ये म्हणजेच मटणचा गावरान पद्धतीने रस्सा बनवतात ना, तर तो असाच बनवला जातो, म्हणजेच कोथिंबीर पहिल्यांदा घालतात तेलामध्ये आणि हे मसाले घातलेले आहेत. तर घरगुती मसाला घातलेला आहे साठवणीचा 1 चमचा, अर्धा चमचा मिरची पावडर घातलेली आहे, पाव चमचा हळद घातली, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आपण मीठ अळणी पाणी शिजवताना घातलेलं आहे, म्हणजे अळणी मटण शिजवताना घातलेलं आहे. हे परतून घेतले आणि यामध्ये मटणाची उकड काढून आपण घातलेली आहे. ही मटणाची उकड आपण छान परतून घेऊया, म्हणजे यामध्ये मसाले छान मुरले जातील आणि मग यामध्ये वाटण घालायचे. तर शक्यतो आपण मटण करताना आधी हे वाटण परतून घेतो तेलामध्ये आणि मग मसाले घालतो आणि मग मटण घालतो. पण हे गावठी पद्धतीचं हे मटण मी तुम्हाला बनवून दाखवते, खूप भारी चवीचं बनवून तयार होतं. नक्की तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि हा मटण रस्सा बनवून पहा, खूप मस्त लागतो. तर झाकण ठेवून एक 2-3 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय खूप मस्त हे मटण झालेलं आहे आणि हे तुम्ही असंच मटण सुक्कं म्हणून सुद्धा खाऊ शकता. तर आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे, पाणी गरम करायला ठेवायचे आणि मटणाचा स्टॉक आधी घालायचा आणि लागेल तसं पाणी घालायचे. मटणाचा स्टॉक मी यामध्ये घातलेला आहे आणि गरम पाणी मी यामध्ये घालत आहे, तुम्ही बघू शकताय. तर गरम पाणी आपल्याला वापरायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे रश्श्याला पटकन उकळी येते आणि रश्श्याची चवही वाढते. गार पाणी घातल्यामुळे रश्श्याची म्हणजेच कुठलीही रस्सा भाजी याची कुकिंग प्रोसेस थांबून मग या भाजीची चव बिघडते. तर मटणाला मस्त उकळी आलेली आहे, मस्त उकळी काढून घेतली आणि एक 5 ते 6 मिनिटांसाठी मी लो फ्लेमवरती हे मटण म्हणजे मटणचा रस्सा हा उकळत ठेवला होता. तुम्ही बघू शकताय काय मस्त झणझणीत आणि चमचमीत तर्रीबाज हा मटण रस्सा बनवून तयार झालेला आहे.
गावठी पद्धतीचा. तर गावठी झणका आहे या मटणाला, कारण खडे मसाले मी इथे ताजे ताजे खडे मसाले वापरलेले आहेत. तुम्ही बघू शकताय खूपच मस्त हा मटन रस्सा बनवून तयार झालाय. मस्त मटन रस्सा आपण सर्व केलाय. तर आखाड पार्टीला तुम्ही सुद्धा या पद्धतीचा मटन रस्सा नक्की बनवून पहा. आपल्या चॅनलवरती मटणाच्या खूप साऱ्या रेसिपीज आपण चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. चिकनच्या रेसिपीज सुद्धा अपलोड केलेल्या आहेत, बिर्याणीच्या रेसिपीज सुद्धा आपण अपलोड केलेल्या आहेत, मच्छीच्या रेसिपी सुद्धा अपलोड केलेल्या आहेत. तर फिशच्या रेसिपीज नक्की पहा, खूप छान रेसिपीज आहेत. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पहा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.